जयगड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. गणपतीपुळे येथील घरफोडी प्रकरणात दोन आरोपी अटक, पंच्याण्णव टक्के मुद्देमाल हस्तगत. गणपतीपुळे येथे घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्याचा छडा लावत जयगड पोलिसांनी अवघ्या दोन दिवसात दोन आरोपींना अटक करून सुमारे दोन लाख एकवीस हजार पाचशे तीस रुपये किमतीचा पंच्याण्णव टक्के मुद्देमाल हस्तगत करण्यात यश मिळवले आहे. या कारवाईमुळे जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन दत्तात्रय बगाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांनी दिलेल्या सूचना व मार्गदर्शनाखाली घरफोडी व चोरीसारख्या गुन्ह्यावर नियंत्रण मिळवण्याच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल उचलले गेले आहे. दिनांक सव्वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत गणपतीपुळे येथील केदारवाडी परिसरात राहणाऱ्या फिर्यादी वीरेंद्र शांताराम गोसावी, वय वर्षे बेचाळीस, यांच्या घरात चोरीची घटना घडली होती. अज्ञात आरोपींनी घराच्या कुलुपाचा कोयंडा तोडून घरात प्रवेश करून दोन लाख छत्तीस हजार दोनशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी जयगड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. घटना घडल्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईनकर यांनी तातडीने घटनास्थळी भेट देऊन तपासाची दिशा ठरवली. प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली दोन स्वतंत्र तपास पथके तयार करण्यात आली. स्थानिक पातळीवरील माहिती तसेच सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे संशयिताचा शोध घेण्यात आला. तपास पथकांनी संशयितांना ताब्यात घेत चौकशी केली असता या गुन्ह्यातील आरोपींचा सहभाग स्पष्ट झाला असल्याचे दिसून आले व त्यांना अटक करण्यात आली. आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: रोशन सुरेश जाधव, वय वर्षे एकवीस, राहणार मेढे, सध्या राहणार गणपतीपुळे. हैदर अजीज पठाण, वय वर्ष सत्तावीस, राहणार गणपतीपुळे. या दोन्ही आरोपीकडून दोन लाख एकवीस हजार पाचशे तीस रुपये किमतीचे सोन्याचे दागिने व रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. विशेष म्हणजे आरोपी हैदर पठाण याच्यावर यापूर्वी रायगड, मुंबई शहर आणि रत्नागिरी या तीन जिल्ह्यात चोरी व घरफोडीचे मिळून तब्बल पंधरा गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश माईनकर यांच्या मार्गदर्शनाखाली जयगड पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस उपनिरीक्षक विलास दीडपसे, सहाय्यक police Anil Gurav, police head constable Rahul Ghorpade, Milind Kadam, Mandar Mohite, Nilesh Bhagwat, Santosh Shinde, Santosh Mode, police constable Sayali Pusalkar, constable Nilesh Gurav, Pawan Pangarikar, Aditya Ankar यांनी केली. जयगड पोलिसांच्या या कामगिरीचे स्थानिकाकडून कौतुक होत आहे. ग्रामदेवता नेटवर्कसह.